ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सगळे सोयरेंची अंमलबजावणी झाली नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार संघात उमेदवार देणार, इचलकरंजीत मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मराठा समाजाच्या मतांची भीती आता राजकर्त्यांना वाटली पाहिजे. उमेदवार उभा करण्यापेक्षा पाडण्यात मोठा विजय असतो. स्वतःची मुली आणि आरक्षणाचा विचार डोळ्यासमोर ठेवून काम करा, असे आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी इचलकरंजीत केले. राज्यातील नेत्यांमुळे दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची वेळ मोदींवर आली आहे. राज्यात पाच टप्प्यात निवडणूक घ्यावी लागत आहे आणि प्रचाराला मोदींनाच आणावे लागत आहे, अशी टीकाही यावेळी बोलताना जरांगेंनी केली. सगळे सोयरे कायद्याच्या बाजूने कोण होते आणि विरोधक कोण होते हे मराठा समाजाला माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीत जे सगळे सोयरे कायद्याच्या बाजूने आहेत त्यांना मराठा समाज सहकार्य करेल आणि मराठा द्वेषी आणि सगळे सोयरे कायद्याला विरोध करणाऱ्यांना या निवडणुकीत पाडल्याशिवाय मराठे स्वस्थ बसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मंगळवारी इचलकरंजी दौऱ्यावर होते. मराठा बांधवांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
दुसरी सभा घेताय, याबद्दल काय?
नाही, आता देशावरती जो विखुरलेला मराठा समाज तो अखंड एकत्र काही तारखे आम्ही डिक्लेअर करणार आहे. शेवटी समाज हा प्रचंड मोठा आहे. जवळपास नऊ ते तेराच्या दरम्यान करोडमध्ये मराठा समाज काय नाही ते सवय असते.
दादा साहेब,
काय कधी काय असतं, शेवटी देव आणि गादी ही कोणाची असतं तिचा सन्मान करायचा. कोणाची आम्ही करतो. राज्य आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. राज्यात मराठा समाज आहे. एकाला पाठिंबा द्यायचा, दुसऱ्याला द्यायचा, मी नाही करत. मी जे भाषणात बोलतो ते माझ्या ओरिजिनल जीवनात सुद्धा करतो. भाषणात एक बोलायचं ना, अंधारातून काड्या करायच्या, ते काड्या करणारा मी नाही. जे असेल ते ओपन, काय जे असेल ते ओपन माणसं. एकालाही राज्यात कोणत्याच उमेदवाराला आमचा पाठिंबा नाही, एकाही, आणि कोणत्या अपक्षालाही आम्ही दिलेला नाही, उभा पण केलेला. मराठा समाजाने ठरवायचं कोणाला पाडायचं निवडून आणायचं. कारण काय असतं दादा, उभा राहण्यापेक्षा पाडण्यात लय मोठा विजय. पाडायचं पण मराठ्यांनी शिका.
जसं तुम्ही लढवळे नेतं,
अधिकार सगळा समाजाला.
जसं तुम्ही चळवळीतनं आलात तसं राजू शेट्टी चळवळी ते सुद्धा चळवळीतनं.
विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी लढवणार, सगळ्या जाती धर्माचे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालाय ते सगळे एकत्र येणार आहेत. मग मराठा असेल, धनगर बांधव असेल, मुस्लिम बांधव, गणेश बांधव, बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांवरती पण अन्याय होता.
आंबेडकर साहेबांनी वंचितच्या वतीने तुम्हाला पाठिंबा देतो असं म्हटलेलं लोकसभेला, त्यावर आपण विचार
दादा, मराठा मराठा.
त्यांना दिला होता माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारस म्हणून त्यांच्या त्यांचा सन्मान ठेवून त्यांना दिला होता.
केलेला.
आणि राजगादी छत्रपतींची चला मतदान करायला मी मस्त म्हणतो त्यांना शंभर टक्के शंभर टक्के मतदान करा म्हणून सांगतो, शंभर टक्के. त्यांना जे दोन्ही आवडत नाही, त्यांचं म्हणणं होतं उमेदवार द्यायला पाहिजे, पण आमच्याकडे वेळ कमी होता. मी फसू शकत नव्हता समाजाला, एकत्र केला आणि तोच समाज मी मातीत घालू शकत नव्हता अचानक उभा करून. ही खूप मोठा विषय होता लोकसभेचा. अचानक
म्हणजे शासनाला काय सांगाल, सगळे सोयरे असेल किंवा या संदर्भात?
त्यांना इशारे नाही कळत, शेजार घालून मी त्यांना इशारे देऊ देऊ. आता त्यांना कळालं, इशारा नाही दिला पण गनिमी कावा ते बेकार टाकला. देशात सांगून टाकतो तुम्हाला, देशात असं पहिले नाही घडलं की मोदी साहेबांना स्वतःचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार करायची वेळ आली. हे देशातलं पहिल्यांदा उदाहरण. मी काय त्यांच्या विरोधक नाही, मी कोणत्याच पक्षाचे विरोधक नाही, पण विरोधात गेला की झोडपे तुम्ही सोडत नाही का ते पुण्यात. कारण मोदी साहेबांवरती पहिल्यांदा वेळ आणली ती बी महाराष्ट्रातल्या काही अनेक नेत्यांना त्यांच्याच पक्षातल्या मराठ्यांचा द्वेष करायचा, धनगर बांधवांचा द्वेष करायचा आणि बेतली पंतप्रधान साहेबांना. त्यांनी स्वतःचं चिन्ह सोडून आत्तापर्यंत माझ्या ऐकवात नाही की त्यांनी दुसऱ्या चिन्हाचा प्रचार केला, ही पहिली वेळ. दुसरं, अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ काही काही उमेदवार आहेत काही काही राज्यामध्ये एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस पाच टप्पे. तिसरा मुद्दा सांगतो, प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानाला आणायचे, असं कधीच घडलेलं नाही राज्यात महाराष्ट्रात. ही पहिली वेळ आहे की मोदी साहेब महाराष्ट्रातच गांधी पाच सहा दिवस झाले, ही पहिली वेळ इथंच मराठा जिंकलेला. मराठ्यांच्या एकजुटी पुढं मराठा त्यांना शेवटी इतकं काम करायची वेळ स्थानिक नेत्यामुळे आली, इथंच मराठा जिंकलेला. ही एकजूट इथंच मराठ्यांची जिंकली.
छगन
याला जबाबदार फक्त स्थानिकचे त्यांचे भाजपाचे महत्त्वाचे लोक आहेत, काही जण की ज्यांना मराठ्याचा द्वेष आहे, आमच्यावर हल्ला करायला लावला, गोरगरिबांवरती केसेस केल्या. काय वाईट केलं आमच्या गोरगरीब लोकांना? स्वतःचं लेकरू गोरगरीब मराठ्यांना वाटतंय माझं लेकरू डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, माझं I S I P S दर्जाचा अधिकारी लेकरू व्हावं. तेव्हा गोरगरीब कष्टकरी लोक रस्त्यावर उतरले, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. महिला तडीपार करावं, असे कोणते गुन्हे आहेत की तुम्ही एम पी डी लावायला लागलात त्यांना? अरे यार, तुम्ही काय देश चालवता, राज्य चालवता? महिला तडीपार केलेली पहिली घटना दे देशातली, आणि उल्लेख केला त्याच्यामध्ये, तू सामाजिक आंदोलन खूप केले म्हणून तुला तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात येत आहे, हद्दपार करण्यात येत आहे. अरे यार, काय तुम्ही गृहमंत्री, कधी मराठ्याला द्वेष होता भाजपचा? कधीच नव्हता. जर मराठ्याला राग असता तर एकशे सहा आमदार पाठीमागच्या वेळेस निवडून दिले असते का? आमची महाविकास आघाडी नाही, निवडती नाही. तुम्ही हातानं मराठी अंगावर गेली, काही गरज नसताना, आणि त्या मोदी मोदी साहेबाची फजिती केली, ती पळते तिकडे इमान घेऊन, घेणं नाही देणं नाही, काही गरज नसून रोज इमानात डिझेल टाकू टाकू पळत येते इकडे, काही गरज होती का? आता तुटवडा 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 येत नाही त्यांच्या पण डिझेलला. आमच्या गाड्या मुंबईत जायचं होतं, डिझेलच बंद केलं.
छगन भुजबळ असं म्हणाले की
धनगर महाधुतलं काय मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलला की जवळ पिला.
हा, तू तुपला उद्योग बघ, मी मा बघतो. मी एकाही खालच्या माणसाला दुखवलेलं नाही ओबीसीच्या, एकदाही मला दाखवून द्या, मी म्हणून ते तुमचं ऐकायला तयार. कारण आमचं रोज एकमेकाशी देव देवाना देवाणघेवाणी, सुखदुःखात आम्ही एकमेकाच्या जातो. आमचं एकमेकावरती आत्ता प्रेम आहे. आज सुद्धा माझं ओबीसी बांधव सुद्धा आहे आणि मीही त्यांच्यासोबत, पण नेत्याला सोडत नाही, कारण ते कोणाचेच नाही, ते त्यांचे नाही त्यांना आमचे बी नाही, ते त्यांचाच होती. अर्ध महामंडळ ओबीसी एकले खाल्ले ते ऐंशी टक्के. ते काय माणूस आहे त्याचा प्रश्नच विचारले जाऊ नका, कारण ते गिनतीचं नाही माया. आता आंदोलन मोठं कोणाचं झालं नाही, इतकं मोठं आंदोलन झालं होतं. त्यावेळेस त्यांनी त्यांना शब्द दिला होता की मी तुम्हाला आरक्षण देईन. आता मराठ्यांचं देशात सगळ्यात मोठं आंदोलन, आम्हाला तेच आश्वासन दिलं, दोन्ही जातीला सारखं. एकदा धनगर बांधवांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत गाणं लावलं होतं, ये वादा भूल गए काहीतरी होतं बघा ते वा, त्यांचं भाषणच बंद पडलं होतं. धनगर बांधवांना मी सामान्य बांधवांना सांगतो, हे फसवे लोक आहेत, हे नेते जे आहेत ना तुमचे आमचे काही, हे स्वतःच्या स्वार्थासाठी पडतात, आपल्या गोरगरिबांच्या लेकराचं वाटलं. तुम्ही हे मागचं सुद्धा ध्यानात ठेवा, आम्ही काय तुमचे शत्रू नाही धनगर बांधवाचे. विनाकारण कोणाचं ऐकून आम्हाला विरोध करू नका, आम्ही तुम्हाला कधी केलेला नाही. लेकर डोळ्यासमोर ठेवा, तुम्हाला सुद्धा मागच्या पाच वर्षात फसवलंय यांनी, आम्हाला सुद्धा ह्या पाच वर्षात फसवलं यांनी. उगाच कशाला काय गरज आहे कोणाच्या दुर्नोट लायची कामाधामाचे, आपले लेकर मोठे करायचं बघा ना, त्यांच्याकडून ओढून तुम्ही आम्हाला विरोध कराल. तुमचं आमचं काय झालं, बांधा बांध फोडलेत आपण एकमेकाचे, काय झालंय काय? त्यांची बाजू ओढून आपल्या दुरावा का मराठ्यात आणि धनगर बांधावा काय समज दुरावा निर्माण करण्यात. त्या ते हेच देवेंद्र फडणवीस साहेब की त्यावेळेस तुम्हाला फसवलं, तेच देवेंद्र फडणवीस साहेब आता आमचा कार्यक्रम लावला. हे मा याचा अर्थ का महाविकास आघाडी चांगले नाही, यांनी सोळा टक्के घातले आमचे, यांचे इतकं वाटलं तर मराठ्याचं कुणीच केलेलं नाही,
तुम्ही सुरुवातीला म्हणाला होता की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा फोटो किंवा.
अजिबात नाही. फक्त मला तो बी अधिकार नाही. मी काय सांगितलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मान करून आपण त्यांच्या वारसांना वंशजांना साथ दिली पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. समाजाने विचार करून पाठिंबा सहकार्य करावं, समाजाने त्यांना उघड्यावर पडू देऊ नये, हे मी सांगितलेलं आहे त्यावेळी. तसंच छत्रपतींची गादी, दोनही गादी, गादीचा सन्मान करणं आपलं कर्तव्य या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे. विचार करून समाजानं सहकार्य करावं. आता करायचं आहे की नाही हे समाजाच्या हातात
साताऱ्याची पण गादी, साताऱ्याच्या गादी संदर्भात पण तुम्ही तेच हे बोलणार काय?
आहे. दोन्ही बोललो ना, दोन्ही बोललो नाही, एक नाही दोन्ही. पण तिथं पक्षाचा काय संबंध नाही, महाविकास आघाडी नाही भाजप बीजेपी नाही, फक्त छत्रपतींच्या गादीचा सन्मान म्हणून त्यांना समाजानं सहकार्य केलं पाहिजे. पण मी राजकारणात नाही, त्यामुळं समाजानं विचार करून द्यायचा का नाही ठरवा.
दादा, दोन आता विषय आहेत. एक एस आय टी आणि सगळे सोयऱ्यांचा जो हरकतीचा विषय आहे, हे दोन आता विषय दोन्ही ऐरणीवर आहेत. या संदर्भात काय बोला? एस आय टी आणि सगळ्या सोयऱ्यांचा हरकतीचा मुद्दा.
हरकती तर येतच राहणार. कॅबिनेटला अधिकार आहे हरकतीचं काय करायचे. जर आमच्या हरकतीमुळे आम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यायची नसेल आणि मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा नसेल तर याच्या अगोदरच्या शेकडो हरकती आलेल्या मी तुम्हाला दाखवतो. संभाजीनगर नावासाठी जर ट्रक भरून गेल्या होत्या, ए आर अंतुले साहेबांच्या काळात त्याही वेळेस गेल्या होत्या. मी तुम्हाला शेकडो उदाहरणं देतो. मग तशी ते हरकतीचं काय झालं? मग मराठ्यांचंच काय असलं की हरकती हे सरकारच्या हातात आहे, कॅबिनेटच्या हातात आहे, हरकती घ्यायच्यात की नाही घ्यायच्या ती अंमलबजावणी त्यांनी केली पाहिजे. नाही केली तर विधानसभेत मराठा मैदानात येईल. यासाठीचा मुद्दा राहिला तेव्हा माझा वैयक्तिक आहे, ती दुसरीकडे लावायला पाहिजे होती, परंतु मी गोरगरिबाचं काम करतोय म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला मला गुंतवायचं. त्यांना इतके लोक त्यांनी याच्यासाठी फोडलेले आहेत की त्यांना सत्तेत जायचं. इतके फोडलेत की कधी त्यांच्याकडे नाही येणार. मला गप बसवायचे आणि मी गप नाही बसलो त्यांना मला गुंतवायचे. मी त्यांच्यासारखा भेणार नाही. तुम्ही मला जेलला टाका, माझी काय बदनामी करायची करा, तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही ही चूक पुन्हा करू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलो, राजकारणात बी हलक्यात घेऊ नका आणि ते एस I T नेमून मध्ये टाकायचं हलक्यात घेऊ नका. सहा करोड जर आग्यामुळे खवळलं ना तर तुमची काय परिस्थिती होईल तुम्हाला त्यावेळेस कळेल.
साहेब, भविष्यामध्ये तुम्ही राजकीय.
कारण पक्ष माया ते आता जरी डोक्यात नाही, उद्या काय होईल भविष्यात माहीत नाही, परंतु आज ते डोक्यात नाही आहे. पण हे मात्र खरं आहे, जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित नाही केला तर मैदानात दोनशे अठ्ठ्याऐंशीला मराठा शंभर टक्के मी सुद्धा मैदानात. फक्त मी उभा राहणार नाही, राजकारण मला आवडत बी नाही, पण समाज देणारा बनल्याशिवाय पर्याय नाही. कारण गोरगरिबाला जर देणारं बनवलं तर त्यांना न्याय मिळतो. आता लोकसभा हुकवायची का नाही हुकवायची तुमचा दुसरा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मी आत्ता मला देणं योग्य बी नाही, कारण मी त्यात नाही आहे. विधानसभेला बघू.
तुम्ही वेळ.
पोरच नाही राहिले ते आरक्षण घेऊन करायचं काय? तुम्ही आत्महत्या करू नका. इथून पुढे सांगतो, तुम्ही आत्महत्या करू नका. तुमचे पोरं लाल दिव्यात बसणार आहेत, अधिकारी होणार आहेत, ते बसविल्याशिवाय त्यांच्या अंगावर वर्दी चढल्याशिवाय ह्यो मनोज जरांगे मागं सरकत नाही. सरकारने भारत देशातलं नाही, यांनी सगळीकडचं जरी जमा करून आणलं तरी तुम्हाला द्यायला मी खंबीर आहे, यांना पुरून उरायला मी खंबीर आहे. त्या लावणे त्यातले खोटारडे कामं करू शकतात, आपण दिलेल्या सत्तेत ते गैरवापर करू शकतात. मी मुजत नाही त्यांना, काळजी करू नका, आत्महत्या तुम्ही करू नका. मी समाजाची खंबीर आहे. चला दादा, धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.